नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे कोरोना रुग्णांवर करण्यात येणाऱ्या प्लाझ्मा थेरपीची. प्लाझ्मा थेरपी कोरोना रुग्णांवर गुणकारी नसल्याचं सांगत ती रद्द करण्यात आली. ICMRने कोरोना रुग्णांच्या उपचारातून प्लाझ्मा थेरपी रद्द केली. ICMRच्या म्हणण्यानुसार प्लाझ्मा थेरपी कोरोना रुग्णांचे मृत्यू रोखण्यात अपयशी ठरत असल्याचं सांगण्यात आलं आणि त्यामुळे आता यापुढे कोरोना रुग्णांवर प्लाझ्मा थेरपी देण्यात येणार नाही. यापूर्वी जो रुग्ण कोरोनातनं बाहेर पडलाय, तो बरा झाला, साधारण ती व्यक्ती 40 दिवसांनी आपला प्लाझ्मा डोनेट करू शकते आणि त्या प्लाझ्माचा फायदा इतर रुग्णांना होतो असं सांगण्यात येत होतं किंवा तशी काही उदाहरणं देखील समोर आली होती. पण आता कोरोना रुग्णाला बरं करण्याच्या प्रक्रियेमध्ये किंवा ट्रीटमेंटमध्ये प्लाझ्माचा काही एक उपयोग होत नाहीये, त्यामुळे ती थेरपी जी आहे ती वगळण्यात आली आहे.
गाईडलाईन्स ज्या आहेत त्या राज्य सरकारला म्हटलं तर बंधनकारक आणि त्या पुढे न्याव्या लागणार आहेत. दुसरा भाग म्हणजे स्टॅटिस्टिकल सिग्निफिकंट डेटा नावाचा प्रकार असतो, म्हणजे सॅम्पल साईज हा त्याच्याशी कनेक्ट केला जात असतो. आणि काही काही वेळा दुर्दैवाने आज परिस्थिती एवढी संभ्रमाची आणि ज्या प्रमाणात या ठिकाणी केसेस अचानक सेकंड वेव्ह मध्ये वाढलेले आहेत त्या वेळात या सगळ्या गोष्टी सांभाळून त्याप्रमाणे रिसर्च करणं आणि त्याप्रमाणे पुढे गोष्टी आणणं हे थोडंसं अवघड झालेलं आहे. आणि त्यामुळे काही काही वेळा मी असं नाही म्हणत आहे की सगळे निर्णय 100% बरोबर असतात, पण सरकारला जास्त लोकांना निर्धोक असणाऱ्या गोष्टींचा विचार जास्त करावा लागतो आणि त्यामुळे कदाचित हा निर्णय आज ICMR ला घ्यावा लागलाय.
आता बातमी आहे कोरोनावर मात केलेल्यांसाठी. ज्यांनी कोरोनावर मात केली आहे त्यांनी कोरोनावर एकूण आपण बघितलं त्यांना आता 9 महिन्यानंतर लस देण्यात येणार आहे. केंद्रीय पॅनलनं तसा सल्ला दिलाय. तसंच गरोदर स्तनपान करणाऱ्या महिलांनाही, म्हणजे ज्या गरोदर महिला आहेत, ज्या नुकत्याच बाळंतीण झालेल्या आहेत, लहान बाळाला दूध पाजतात त्या स्तनदा माता ज्या आहेत त्यांना लस देण्यात यावी असा सल्लाही देण्यात आला आहे. NTAGIनेच 2 डोसमधील अंतर वाढवण्याचा सल्ला दिला आहे. 2 डोसमधील अंतर वाढवल्यास फायदाच होणार आहे, अँटीबॉडीज तयार होण्यासाठी फायदा होऊ शकतो. पुन्हा एकदा लक्षात घ्या, महत्त्वाची बातमी आहे ती अशी आहे की ज्या गरोदर माता आहेत किंवा ज्या स्तनदा म्हणजे ज्या नुकत्याच बाळंतीण झालेल्या आहेत, आपल्या बाळाला पाजतात, त्यांना देखील 9 महिन्यांनंतर लस देण्यात येणार आहे आणि त्याबद्दलचा निर्णय जो आहे तो NTAGIने घेतलेला आहे. 2 डोसमधील अंतर वाढवण्याचा सल्ला देण्यात आला आहे, त्यामुळे अँटीबॉडीज तयार होण्यासाठी फायदा होऊ शकतो.
आणि अर्थात यानंतर आपण बघणार आहोत पुढली बातमी अशी आहे, महत्त्वाची बातमी म्हणता येईल ही की लसीकरणाच्या ग्लोबल टेंडरला मुदतवाढ देण्यात आली आहे. मुंबई महापालिकेनं याबद्दलची मुदतवाढ देऊ केलेली आहे. 7 दिवसांची मुदतवाढ देण्यात आली आहे. आता 16 मे पर्यंत ही मुदतवाढ असणार आहे. कोणत्याही कंपनीकडून प्रतिसाद मिळालेला नाहीये. केंद्रानं समान धोरण ठरवावं असं खासदार राहुल शेवाळे यांनी म्हटलंय. ग्लोबल टेंडरसाठी शेवाळे यांनी केंद्राला पत्र देऊ केलंय. त्यामुळे लसीकरणाच्या ग्लोबल टेंडरला मुदतवाढ देण्यात आली. मुंबई महापालिकेने मुदतवाढ दिली आहे. ही 7 दिवसांची मुदतवाढ असल्याचं कळतंय. आतापर्यंत 16 मे पर्यंत ही मुदत असणार आहे. कोणत्याही कंपनीकडून म्हणजे आता साधारण 16 मे पर्यंतच मुदत होती, पण ही मुदतवाढ आणखीन करण्यात आलेली आहे. कोणत्याही कंपनीकडून या ग्लोबल टेंडरला प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे केंद्रानं समान धोरण ठरवावं अशी मागणी जी आहे ते शिवसेनेचे खासदार राहुल शेवाळे यांनी केली आहे. ग्लोबल टेंडरसाठी शेवाळे यांनी आता केंद्राला म्हणजे अर्थात पंतप्रधानांना पत्र लिहिल्याचं कळतं. त्यामुळे आता हे बघायचं की जर हे पत्र लिहिण्यात आलेलं आहे तर पुढे ग्लोबल टेंडरच्या विषयाला घेऊन हे समान धोरण नेमकं कसं असावं, कशा पद्धतीने असावं, काय त्यामध्ये नियम आणि तरतुदींचा अंतर्भाव असायला हवा, जेणेकरून या ग्लोबल टेंडरला सध्याची लसींची असणारी गरज, रोजची लसींची असणारी मागणी यात खरं तर इतरही कंपन्या म्हणजे सीरम व्यतिरिक्त इतरही कंपन्यांचा जर अंतर्भाव झाला तर अर्थात लसींचा साठा जो आहे तो आवश्यक तेवढ्या प्रमाणात आपल्याला मिळू शकेल, त्यामध्ये वैविध्य असू शकेल. पण आता या ग्लोबल टेंडरला कुठल्याच कंपनीने प्रतिसाद दिला न कारणाने यातली मुदतवाढ जी आहे ती देण्यात आलेली आहे. पण याविषयी जर काही नियम असतील तर ते नियम शिथिल करून इतरही बाहेरच्या कंपन्यांना या ग्लोबल टेंडरमध्ये येण्याच्या संदर्भात त्यांचं स्वागत केलं जावं किंवा तशी त्यांना परवानगी असावी, असं एक समान धोरण खरं जर तयार करण्यात आलं तर जास्तीत जास्त कंपन्या या ग्लोबल टेंडरमध्ये सहभागी होऊ शकतात.
केंद्र सरकारनेच एक कॉमन टेंडर, ग्लोबल टेंडरचा ड्राफ्ट बनावा आणि तोच सर्व राज्यांना किंवा मुंबई इतर महानगरपालिकांना देण्यात यावा, जेणेकरून सर्व देशातलं जे ग्लोबल टेंडर आहे ते युनिफॉर्म असेल आणि त्याचे नियम आणि गाईडलाईन पण ही युनिफॉर्म असेल. तसंच मी माननीय पंतप्रधानांना ह्याकरता विनंती केली आहे की या केंद्र सरकारच्या ज्या परवानग्या आहेत त्या परवानग्या देण्याकरता एक वन विंडो सिस्टीम बनवावी आणि फास्ट ट्रॅक सिस्टीमने या सर्व परवानग्या त्यांना मुदतीत मिळाव्या, जेणेकरून हे ग्लोबल टेंडर सक्सेस होईल.
पुढे पाहूयात, कोरोना प्रतिबंधक लसीकरणासाठी आता नागरिक तयार असताना शासनाकडून अपुरा पुरवठा होत असल्यानं नाशिक महापालिकेनं आता ग्लोबल टेंडर काढून लस खरेदी करण्याचा आणि त्या नागरिकांना देण्याचा एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. महापौर सतीश कुलकर्णी तसंच आयुक्त कैलास जाधव यांच्यासह सर्वपक्षीय गटनेते या बैठकीत सहभागी होते. महापालिकेच्या वतीने कोविशिल्ड आणि कोव्हॅक्सिन या दोन्ही लसींच्या खरेदीचे टेंडर काढण्यात येणार आहेत. त्याचबरोबर केंद्र शासनानं मान्यता दिल्यानंतर स्पुटनिक आणि फायझर ह्या दोन लस ज्या आहेत त्या लसींच्या खरेदीला प्राधान्य देण्यात येणार असून लसींच्या टेंडरबाबत मुंबई, पुणे आणि ठाणे महापालिकेशी चर्चा करण्याचाही निर्णय यावेळी घेण्यात आला. विशेष म्हणजे या निर्णयाला सर्वपक्षीय गटनेत्यांनी मान्यता दिली आहे.
स्पुटनिक किंवा इतर कुठल्या कंपनीने जर पुढच्या महिन्यामध्ये लसी द्यायची तयारी दाखवली तर मुंबई कॉर्पोरेशनच्याच रेटमध्ये आपण सुद्धा त्यांना ऑर्डर देऊन त्या मागवू शकतो. जर उपलब्ध होत असतील जून जुलैमध्ये तर त्यासंबंधी काय रेटने आपल्याला ते उपलब्ध होणार आहे, एकदा रेटसुद्धा महापालिकेचे कळाले मुंबई, पुणा किंवा ठाण्याचे, तर त्या रेटनुसार आपल्याला किती घ्यायचे आणि किती निधी तरतूद करायची यासाठी परत एकदा गटनेते, महापौर, उपमहापौर यांच्याशी चर्चा केली जाईल आणि निधीची तरतूद करून आपण लस खरेदी केली जाईल.
कोरोना पेशंटसाठीचा रेमडेसिवीरचा पुरवठा सुरळीत होत नाही, तोच आता म्युकर मायकोसिस या आजारावर गुणकारी असणाऱ्या इंजेक्शनचा बाजारात प्रचंड तुटवडा जाणवतोय. N4ATCB असं या इंजेक्शनचं नाव आहे. हे इंजेक्शन प्रामुख्याने म्युकर मायकोसिसचा संसर्ग कमी करण्यासाठी वापरलं जातं, पण सध्या पुण्यासह राज्यभरात हे इंजेक्शन कुठेच मिळत नाही आणि त्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांची या महागड्या इंजेक्शनसाठी फरफट सुरू झाली. एका पेशंटसाठी दिवसाला किमान 5 ते 7 डोस, म्हणजे या इंजेक्शनचे 5 ते 7 डोस द्यावे लागतात, पण अचानक मागणी वाढल्याने सध्या कुठेच हे इंजेक्शन उपलब्ध नाहीये. एकट्या पुणे शहरात म्युकर मायकोसिसचे 220च्या वर पेशंट्स उपचार घेत असून N4ATCB या इंजेक्शनची डिमांड 2000च्या वर जाऊन पोहोचली आहे, पण हे इंजेक्शन उपलब्ध होत आहेत फक्त 500 आणि त्यामुळे या इंजेक्शन अभावी रुग्णांचा जीव जाऊ लागलाय. सिप्ला, मायलॉन आणि भारत सिरम या 3 कंपन्या अंदाजे 6 ते 7 हजाराला हे इंजेक्शन विकतात, पण सध्या बाजारात हे इंजेक्शन कुठेच उपलब्ध नाहीये.
ॲम्फोटेरिसिन बी हे इंजेक्शनचं त्यातले कंटेन आहेत, वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळ्या ट्रेड नावाने हे इंजेक्शन येतं. अचानक मागणी वाढल्यामुळे ह्या इंजेक्शनचा पुरवठा कमी झालेला आहे. कंपन्या याचं निश्चितपणे कधी येईल याचं उत्तर आज आपल्याबरोबर जे स्टॉकिस्ट आहेत त्यांनाही याची कल्पना नाही आहे.
कंपन्यांकडनं याचा माल पुरवठा थोडा कमी आहे आणि त्याचं कसं आहे, थोडंसं त्याचा बॅच साईज जी आहे, बॅच साईज त्याची छोटी असते. लायफोझोमल असल्यामुळे ते प्रोटीन बाउंड असतं. प्रोटीन बाउंड असल्यामुळे त्याचे जी सायकलिंग पिरियड आहे त्याचा, तो जवळजवळ 21 दिवस ते 42 दिवसांचा आहे आणि त्याच्यामध्ये जो वेळ लागतोय तो मॅन्युफॅक्चरिंगलाच एवढा वेळ लागतोय, त्यामुळे औषधांचा जास्त तुटवडा आणखी निर्माण झालेला आहे बाजारामध्ये.
मागचे साधारण 10 दिवस झालं ऑपरेशन वगैरे झालेलं आहे, परंतु ती त्याची जी इंजेक्शन्स आहेत ती मार्केटमध्ये कुठंच मिळत नाहीत. आज फोसम नावाचं किंवा 4-5 त्याला इंजेक्शन आहेत वेगवेगळे, म्हणजे कंपनी आहेत ॲम्पेसिस वगैरे किंवा फोसम सिप्ला कंपनीचं किंवा बायोटेक कंपनी, कोणत्याच मिळत नाही सध्या. त्याला 2 दिवस झालं की कुठंच औषध मिळालेलं नाही.
म्युकर मायकोसिसच्या या इंजेक्शनचा तुटवडा आणि त्यात जर आपण बघतोय म्हणजे नागपुरात 7 रुग्ण दगावलेले आहेत म्युकर मायकोसिसचे. नागपुरात 370 रुग्ण सध्या या आजाराशी सामना करतायत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. साधारण त्यापैकी आता 7 रुग्ण दगावल्याचं कळतंय. नागपूर जिल्ह्यात 284 तर नागपूर विभागात 370 म्युकर मायकोसिसचे रुग्ण आहेत. या चंद्रपूरमध्ये 48, वर्ध्यात 34, भंडाऱ्यात 3, गोंदियात 1 रुग्ण आढळून आलाय. बोलूयात आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे आपल्या बरोबर आहेत. तुषार, हे जे 7 रुग्ण दगावलेले आहेत ते लास्ट स्टेजला होते का?
विशाल, जर का बघायचं झालं तर हे जे 7 रुग्ण ज्यांचा मृत्यू झाला म्युकोरमायकोसिसमुळे, हे रुग्ण उशिरा उपचारासाठी रुग्णालयामध्ये आलेले होते. मग त्यातले काही प्रायव्हेटमध्ये आहे, काही सरकारीमध्ये आहे. तर या रुग्णांना उशीर झाल्यामुळे यांचा जो म्युकोरमायकोसिसचा जो प्रभाव आहे तो त्यांच्या मेंदूमुळे मध्ये गेला. त्यांच्यावर शेवटल्या क्षणाला सर्जरी देखील करण्यात आली, पण ते यशस्वी झाली नाही, त्यामुळे या रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. जर का तुम्ही नागपूरचा विचार करायचा झालं तर म्हणजे जे इंजेक्शन नागपूरमध्ये उपलब्धता नाही, म्हणजे एक वर्षामध्ये हे याच्या आधीच्या परिस्थितीचा जर का विचार करायचा झाला तर एक वर्षामध्ये साधारण 150 ते 200 इंजेक्शन लागत होते. आज दिवसाला 400च्या वर इंजेक्शन लागत आहे. म्हणजे यावरून आपल्याला कल्पना येईल की या इंजेक्शनची किती मागणी वाढलेली आहे. आणि आज सध्या नागपूरमध्ये जर का बघायचं झालं तर 284 रुग्ण आहे. नागपूरच्या डेंटल मेडिकल कॉलेज आणि मेडिकल कॉलेज या दोन्ही रुग्णालयामध्ये जर का विचार करायचा झाला तर साधारण 84 रुग्ण आहेत, त्यापैकी 38 रुग्णांची सर्जरी झालेली आहे. म्युकोरमायसिसचा प्रकोप हा विदर्भामध्ये सातत्याने वाढताना पाहायला मिळत आहे. नागपूरमध्ये एवढे जास्त रुग्ण दिसण्याचं जे प्रमुख कारण दिसतं ते मध्य प्रदेशमधले देखील म्युकोरमायसिसचे रुग्ण नागपूरला उपचारासाठी येत आहे, त्यामुळे आकडा जास्त दिसत आहे. पण नागपूरचे जे एकूण रुग्ण आहेत ते नागपूरसह विदर्भातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातले आहेत जे उपचारासाठी नागपूरमध्ये आलेले आहे. पण महत्त्वाचा विषय की डॉक्टरांनी जी माहिती दिली त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की म्युकोरमायसिसची जर लागण झाली तर साधारण गोल्डन पिरियड हा 6 दिवसाचा असतो, त्यातले पहिले 4 दिवस ते अत्यंत महत्त्वाचे असतात. जर का रुग्णांनी याकडे दुर्लक्ष केलं आणि उशीर झाला तर रुग्णाला जे 6व्या दिवसानंतर वाचवण्याची जी शक्यता असते ती फक्त 2% असते.
बरोबर.
त्यामुळे आपल्याला कल्पना येईल की किती हा गंभीर विषय आहे आणि यासाठी आता प्रशासनाने देखील कंबर कसलेली आहे. SOP तत्वाच्या आधारावर आता म्युकरमायकोसिसचे जे काही औषध प्रशासनाकडे उपलब्ध आहे ते रुग्णांना उपलब्ध करून दिले जात आहे. मात्र काल देखील या संदर्भात नागपूरमध्ये बैठक झालेली होती. नागपूरचे पालकमंत्री नितीन राऊत यांनी जी माहिती दिली त्यानुसार की महाराष्ट्रामध्ये फक्त एकच कंपनी हे याची निर्मिती करते, ती म्हणजे मुंबईला आहे आणि आता दुसऱ्या कंपनीला.
बरोबर, म्हणजे या म्युकर मायकोसिसशी सामना करण्याकरता रुग्णांना जी औषधं दिली जातात त्या औषधांची निर्मिती करणाऱ्या काही मर्यादित कंपन्या, त्यात औषधांचा तुटवडा आणि दुसरी गोष्ट ज्या 7 रुग्णांचा खरं तर मृत्यू झालेला आहे ते फार उशिरा ही लक्षणं लक्षात आल्यानंतर रुग्णालयात उपचाराकरता दाखल झाले होते आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे. धन्यवाद तुषार या सगळ्या माहितीबद्दल. पुढे बातमी आहे पुणे महापालिकेबद्दलची. पुणे महापालिकेचा अजब कारभार सध्या काही पुणेकरांसाठी डोकेदुखी ठरतोय. पालिकेच्या कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांच्या यादीत पूर्वी पॉझिटिव्ह आणि आता निगेटिव्ह असलेल्या लोकांची नावं समाविष्ट असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या निगेटिव्ह लोकांना महापालिकेच्या कॉल सेंटरमधून फोन जात आहेत. यामुळं कोरोनातून बरे झालेल्या पुणेकरांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
महानगरपालिकेत किती असन? आज जर ती रुग्णसंख्या कमी झाली तर आपलं पुणे लॉकडाऊनची उघडण्याची पण शक्यता आहे. म्हणजे हा जो प्रशासनाचा भोंगळ कारभार आहे ह्याच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी मी प्रूफ सहित आलोय. माझ्याकडे सगळ्या याद्या आहेत, त्या याद्या तुमच्यासमोर मी देऊ शकतो प्रूफ म्हणून, की जे पॉझिटिव्ह नाही आहेत, जे गावाला आहेत, त्यांनी स्वॅब टेस्ट केलेले नाही आहेत, त्यांची पण नावं ह्याच्यामध्ये आहेत. आणि काही रुग्ण माझ्यासोबत पण आलेली आहेत की ज्यांचे पॉझिटिव्ह रिपोर्ट आत्ता आलेले आहेत.
15/5/2021ला पॉझिटिव्ह असल्याचं निदर्शनास आलं. तर मी हे सुद्धा घेऊन आलेलं आहे. हा माझा 16/3/2021चा हा रिपोर्ट आहे, पॉझिटिव्ह ज्यावेळेस मी आलो होतो तो. तर असं जर होत असेल तर जे लोकप्रतिनिधी, समाजसेवक ज्यांनी जे काम केलेलं आहे त्यांचं पूर्ण यश म्हणता येईल त्याला, की त्याच्यावर पूर्ण पाणी फेरण्याचं काम हे काही प्रशासकीय अधिकारी असो किंवा हे अशा पद्धतीने करत आहेत.
ब्रेकनंतर बघूयात tauktae चक्रीवादळामुळे अनेक ठिकाणी हाहाकार उडाला. उधाणलेल्या समुद्रात अनेक खलासी अडकले होते आणि या सर्व अडकलेल्या प्रवाशांसाठी नौदल देवदूत बनून धावून गेलं. इतकंच नव्हे तर चक्रीवादळ आणि वेगवान वाऱ्याशी सामना करत त्यांनी अडकलेल्या सर्व खलाशांचे प्राण वाचवलेत. आणि हीच ती दृश्य आहे ज्यामध्ये आपण बघू शकतो की जे खलाशी त्यांच्या बोटींवरती तिथं अडकलेले होते आणि ज्यांना या वेगवान वाऱ्यामुळे त्यांची बोट किनाऱ्याकडे आणणं अशक्य झालेलं होतं, अशा वेळी या नौदलाच्या सगळ्या जवानांनी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून त्यांना तिथून बचाव कार्य केलेले, एअरलिफ्ट त्यांना करण्यात आलं आणि त्याचीच ही दृश्य आपण बघतोय.
જાણ કરવા આવે છે કે એક તુફાન સમુદ્રમાં આવવાનું છે. તમામ વાવ બંદરો પર જાય છે અને તુફાન પૂરી થાય ત્યાં સુધી દરિયામાં પ્રવેશતું નથી.
मच्छी बोट, मच्छी बोट, ये सूचना आपकी सुरक्षा के लिए है। गुजरात तट पर भारी तूफान आने वाला है। आप अपनी जान और माल की सुरक्षा के लिए तुरंत अपने घर लौट जाएं। आप अपनी जान और माल की सुरक्षा के लिए तुरंत घर लौट जाएं। ये सुरक्षा सूचना आपको भारतीय तटरक्षक के तहत से दी जा रही है।
ઇન્ડિયન કોસ્ટગાર્ડ દ્વારા જાણ કરવા આવે છે કે એક તુફાન સમુદ્રમાં આવવાનું છે. તમામ વાવ બંદરો પર જાય છે અને તુફાન પૂરી થાય ત્યાં સુધી દરિયામાં પ્રવેશતું નથી.
मच्छी बोट, मच्छी बोट, ये सूचना आपकी सुरक्षा के लिए है। गुजरात तट पर भारी।
बातमी आता उपनगरातून. भिवंडीतून ठाणे गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं मध्यरात्रीनंतर मोठ्या प्रमाणावर स्फोटकं जप्त केले. त्या स्फोटकांचा साठा एवढा मोठा होता की तो पाहून अधिकाऱ्यांनाही धक्का बसला. या प्रकरणी पोलिसांनी एकाला अटक केलेली आहे. स्फोटकांचा हा एवढा साठा, मोठा साठा अवैधरित्या साठवणं हे अत्यंत धोकादायक असल्याचं मत पोलिसांनी व्यक्त केलं. या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर स्फोटकं होती की त्यानं संपूर्ण भिवंडीच उडाली असती. पण या ठिकाणी टाकलेल्या धाडीमध्ये पोलिसांनी जवळपास 60 खोक्यांमध्ये जिलेटिनच्या तब्बल 12,000 कांड्या जप्त केल्या. त्याचबरोबर साधारण 3008 डिटोनेटर्स देखील या ठिकाणी भरून ठेवण्यात आलेले होते.
आपल्यासोबत DCP Laxman Patil साहेब आहेत. पाटील साहेब, पहिली तुमची कारवाई काय नेमकी ती सांगा.
ठाणे शहर आयुक्तालयाचे क्राईम ब्रँचचे युनिट 1चे PI Kokani आणि युनिट 2चे PI Honmane यांनी काल भिवंडी शहराजवळच्या कालवार या ठिकाणी 2 रूमवर रेड केली आणि त्या ठिकाणी त्यांना 3008 इतक्या मोठ्या संख्येने डिटोनेटर्स तर 12,000 इतक्या मोठ्या संख्येने जिलेटिनच्या कांड्या मिळालेल्या आहेत. या संदर्भात गुरुनाथ म्हात्रे या आरोपीला त्यांनी ताब्यात घेतलंय. व्यवसायाने बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर असणारा आणि बिल्डिंग मटेरियल सप्लाय करणारा आणि क्वारीचं काम करणारा असा हा व्यक्ती आहे, 53 वर्ष वयाचा, आणि त्यांनी सध्याच्या माहितीमध्ये क्वारीच्या कामासाठी हे डिटोनेटर्स आणले होते असं सांगितलेलं आहे. कोणत्याही प्रकारे कायदेशीर मान्यता नसताना, लायसन्स नसताना या व्यक्तीने या अशा प्रकारे डिटोनेटर्स आणि जिलेटिन अत्यंत धोकादायक पद्धतीनं स्टोअर केलेले आहेत. यातून काही धोका निर्माण होऊ शकतो हे ध्यानात घेऊन क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करून त्यांना अटक केलेली आहे. माननीय न्यायालयाने त्यांना 22 तारखेपर्यंतचा PCR देखील मंजूर केलेला आहे. निश्चितच या विभागाच्या अधिकाऱ्यांना देखील समन्वय करून आम्ही सांगितलेलं आहे, या पद्धतीची हाताळणी आणि साठा करणं, त्याचप्रमाणे तो सप्लाय करणं यामध्ये मानकांचा अवलंब केलेला नाही, त्याचप्रमाणे कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे. जे कोणी यामध्ये सहभागी असतील त्यांच्यावर पोलीस विभाग निश्चितपणे कायदेशीर कारवाई करेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकरसह अजित मांढरे.